Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
विद्यार्थी व शेतकऱ्यांना रस्त्यावर जाताना करावी लागते कसरत, ग्रामपंचायती गांभीर्याने घेत नाही. आष्टी परतूर तालुक्यातील आष्टी येथे काल रात्रभर झालेल्या पावसामुळे शेत शिवारातील नाले, गावातील सर्वत्र रस्ते जलमय झाले होते. विशेष करून शाळेत येणाऱ्या मुलांना जीवघेणी कसरत करावी लागत असल्याचा प्रकार गावातील PA Inamdar शाळेतील विद्यार्थ्यांच्या समोर आला आहे. सुमारे 10 वर्षापासून शालेय विद्यार्थी व शेतकऱ्यांना या रस्त्याहून जाताना कसरत करावी लागत आहे. परतूर तालुक्यातील आष्टी येथील PA Inamdar शाळा असून गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व शेतकऱ्यांना शेतीसाठी दिंडी महामार्गावरील ढोकमाळ तांडा जोड रस्त्यावर पावसाळ्यात सतत साचत असल्याने मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. या रस्त्यावर गावालगत शेतजमीन असल्याने जमिनीतील वाहणारे पाणी रस्त्यावर साचते. या साचलेल्या गुडघाभर पाण्यातून विद्यार्थ्यांना शाळेत यावे लागते. कधी कधी तर जास्तीचा पाऊस पडल्यानंतर या रस्त्याला तळ्याचे स्वरूप येते. अशा वेळी या तळ्यातून पलीकडे जाणे शक्य नसल्याने विद्यार्थ्यांना शाळेला जाता येत नसल्याने त्या दिवशीची शाळा बुडाल्याचे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. गेल्या 10 वर्षापासून या रस्त्यावर साचणाऱ्या पाण्याची सोय करावी व रस्त्यांची उंची वाढवून द्यावी अशी मागणी येथील शाळेच्या वतीने येथील ग्रामपंचायतकडे विद्यार्थी व पालक करीत आहेत. स्वराज्यासाठी राम राठोड, आष्टी.
नमस्कार, स्वराज्य वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत PA Inamdar हायस्कूलमध्ये. जो मुख्य रस्ता आहे कॉलेजकडे येणारा बसस्टँडपासून, त्या रस्त्याला एक नदीचं वळण आलेलं आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना जीवघेणी कसरत करावी लागत आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने विद्यार्थी तिथून येत आहेत. विद्यार्थी इथं 5वीपासून तर 12वीपर्यंतचे विद्यार्थी उर्दू माध्यममध्ये शिकत आहेत. त्या विद्यार्थ्यांना जीवघेणी कसरत करावी लागत आहे. आपण त्यांचे जे प्राचार्य आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. पाहूयात ते काय म्हणतात. कशा पद्धतीने सर विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी या पाण्याचा त्रास आहे आणि खूप वर्षापासून हा त्रास सतत चालूच आहे. ग्रामपंचायत कसल्याही पद्धतीने याकडे लक्ष देत नाहीये, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
गुड मॉर्निंग सर, मी PA इनामदारचे मुख्याध्यापक सय्यद जाकीर हुसेन अहमद हुसेन. दरवर्षी दर पावसाळ्यात आम्हाला समोर शाळेच्या समोर DP बसविलेली आहे आणि शाळेच्या समोर खूप पाणी पावसाचे जमतंय, तर विद्यार्थी आणि नेमकं म्हणजे विद्यार्थींना ते त्रास होतो जाण्या येण्यासाठी. आम्ही वारंवार जे आहे तर ग्रामपंचायतीला अर्ज दिलं की ह्याच्या काहीतरी तोटका काढा, म्हणून आतापर्यंत काय तोटका काढता आला नाही. म्हणून आम्ही ग्रामपंचायतला विनंती करतो की आमच्या शाळेसमोरील जे DP आहे त्याच्या स्थलांतर करावा. पुन्हा ते रस्ता आहे जिथे पाणीचा जमा होते त्याच्या काहीतरी तोटका काढावा. आणि आमच्या शाळेला लागून बियर बार आहे, त्या बियर बारच्या बी जे आहे तर स्थलांतर करावा अशी आमची ग्रामपंचायतला विनंती आहे, जेणेकरून आम्ही मुलींना किंवा मुलांना जे आहे तर शिक्षणासाठी शिक्षणाचे प्रवाहात आणू शकता, नाहीतर असा गळती होऊ राहते.
जे DP आहे त्या DPचा एखाद्या वेळेस समजा पाण्यामध्ये करंट उतरून विद्यार्थ्यांनाही त्याचा नुकसान होऊ शकतं का?
DP अर्धी जे आहे तर पावसात आहे, पाणीत आहे आणि त्याच्या करंट जे आहे तर 100% लागू शकते एखाद्या वेळी.
याची काही कल्पना महावितरणला दिलेली आहे का?
आणि ते महावितरणला ह्याची कल्पना दिलेली आहे, त्यांना अर्ज दिलेला आहे, पण त्यांनी बी काय ह्याच्यावर ॲक्शन घेतलेलं नाही. अजून पुन्हा त्यांना आम्ही एक जे आहे तर अर्ज देणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की हे DPच्या तुम्ही जे आहे तर ट्रान्सफर करा इथून.